हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. व्लॉगला सुरुवात करत आहेत आज रात्रीपासून. रात्रीचे नऊ वाजले आहेत आणि तुमच्यासोबत शेअर करायचं आहे काही. तर एक ट्रिप प्लान सुरू होती खूप दिवसापासून. त्या ट्रिपला मी जात आहोत उद्या सकाळी. तर आठ आठ दिवसाची ट्रिप आहे आणि कुठे कुठे जाणार आहोत तर येणाऱ्या व्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच हळूहळू. तर बरेचसे सदस्य आहेत, आम्ही दोघं तर आहोतच, इंगळे साहेब आणि मी, आणि अजून कोण कोण आहे ते तुम्हाला सांगेल. तर अशी ट्रिप प्लान सुरू होती खूप दिवसापासून. तिकीट वगैरे सगळे झालेले होते आणि खूप छान छान ठिकाणी जाणार आहोत. तर बॅग पॅक झाले आहेत. तर ही जी ट्रिपची प्लॅनिंग खूप दिवसापासून सुरू होती आणि बॅग पॅकिंगसुद्धा तीन ते चार दिवसापासून सुरू आहे. कारण ट्रिपला जाणं म्हणजे खाण्याची गोष्ट नाही, सगळ्याच गोष्टी आपल्या तिथं व्यवस्थित आपल्याजवळ असायला पाहिजे, आपल्या सोयीच्या किंवा आपल्या कम्फर्टच्या. तर अशा काही गोष्टीसुद्धा घेतलेल्या आहेत. कपड्यांची बॅग पॅक तर एक तीन दिवस आधीच होऊन गेली होती, ती आधी करून घेतली, म्हणजे कुठले कपडे राहायला नको, तर ती सुद्धा झाली आहेत. खाण्यापिण्याचा जो सामान आहे तो सुद्धा मी आज पॅक करून घेतलेला आहे. आणि उद्या सकाळी ट्रेन आहे सात वाजेला, तर आम्ही एक सव्वा सहा साडेसहाला घरून निघून जाऊ स्टेशनसाठी. पण डबा देखील बनवायचा आहे, तर सकाळीच बहुतेक साडेतीन ते चार वाजता मला उठायचं आहे आणि टिफिन वगैरे सोबत घ्यायचं आहे. जे सोबत येणारे मेंबर्स आहेत ते सुद्धा आपापला बनवून घेऊन येणार आहेत आणि सगळे छान असं मजा मस्ती करत ट्रेनमध्ये आम्ही जाणार आहोत. तर ट्रेनचं तिकीट आहे आणि बघू शकता तुम्हाला, तर मी दाखवते माझे बॅग्स वगैरे रेडी आहेत. तर इंगळे साहेबांची वेगळी, माझी वेगळी, आणि दोन अशा आम्ही वेगळ्या सामानाच्या, जसं पांघरूण वगैरे आहेत किंवा खाण्याचं सामान आहेत, तर अशा ह्या दोन बॅग घेतल्या आहेत. आणि बघू शकता तुम्ही ह्या दोन अशा सॅक घेतल्या आहेत. ही एक आहे, यामध्ये खाण्यापिण्याचं सामान आहे. ड्राय चिवडा मी असा बनवून घेतला आहे, ड्राय फरसाण बनवून घेतला आहे घरी, कुरमुरे आणि तिखट शेव, फिके शेव, पापडी शेव वगैरे असं मिक्स करून ड्राय घेतलेला आहे, म्हणजे टी टाईमला वगैरे जर कोणाला भूक लागली तर. आणि यामध्ये थोडंसं पांघरूण वगैरे घेतलं आहे, बाकीचं पांघरूणसुद्धा बॅगमध्ये घेतलं आहे. आणि खाली तुम्हाला दाखवते, ह्या दोन बॅग्स आहेत, ट्रॉली बॅग घेतल्या आहेत, म्हणजे कम्फर्ट राहील, कम्फर्टेबल आपण त्यांना इकडून तिकडे नेऊ शकतो म्हणून अशा ट्रॉली बॅग घेतल्या आहेत. जे झोला टाईप बॅग असतात ना शोल्डरला घेण्याचे, ते आम्ही टाळले आहेत सध्या. तर कपडेही एकदम जास्त भरलेले नाही आहेत, लागेल तेवढ्या दिवसाचेच कपडे घेतले आहेत. तर खालची जी बॅग आहे ती माझी आहे आणि वरची इंगळे साहेबांची आहे. तर अशा दोन बॅग्स घेतल्या आहेत आणि ह्या दोन बॅग्स. तर एवढं खूप झालं आहे, कारण आवरल्यासुद्धा गेलं पाहिजे.
तर सकाळी लवकर उठून मला मेथीचे पराठे बनाय बनवायचे आहे आणि बटाट्याची भाजी त्याच्यासोबत बनवायची आहे. तर असे दोन पदार्थ मी बनवून घेऊन जात आहे. सोबत कोण येत आहे तर दादा, वहिनी, निलेश म्हणजे माझा भाचा आणि आरती आणि छोटासा सारांश आणि सारांशचे आजी आजोबा म्हणजे आरतीचे आईवडील, तर हे देखील येत आहेत. तर असे आम्ही सगळेच निघालो आहोत आता एका सुंदरशा ट्रिपला. तर कुठे जात आहोत तर आम्ही निघत आहोत हैदराबादसाठी. तर उद्या जी ट्रेन आहे आम्ही पकडणार आहोत, म्हणजे उद्या ज्या ट्रेनने आम्ही प्रवास करणार आहोत ती जाणार आहे हैदराबादला. आणि हैदराबादच्या पुढे अजून कुठं कुठे जाणार आहोत ते नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर तुम्हाला देखील माझ्यासोबत मी फिरवणार आहे, छान छान जागा दाखवणार आहे. तब्येतसुद्धा खूप दिवसापासून खराब होती. नागपूरला नागपूरहून आल्यापासून तब्येत खराब होती. तर आता दोन दिवस आधी कुठं बरं वाटत होतं आणि आता परत ट्रिपला जाणार आहेत, पण तब्येत चांगली असावी म्हणून मेडिसिन्स वगैरे सोबत घेतले आहेत आणि डॉक्टरकडून सुद्धा इंजेक्शन वगैरे लावून आलेली आहेत. तर बरं आहे, पण आता पूर्ण फिरून झाल्यानंतर बघूया तब्येत काय म्हणते. तर पण छानच असेल, कारण थोडंसं आपण माइंड चेंज होतो, आपण फ्रेश होतो एखाद्या ट्रिपला म्हणजे जाऊन आल्यानंतर. तर तसंच काहीसं होणार आहे. तब्येत सांभाळून ट्रिप करणार आहोत. आणि ट्रिपला जाताना महत्त्वाच्या गोष्टी खूप आम्ही काळजीपूर्वक म्हणजे सोबत घेतल्या आहेत. खूप लक्ष देऊन अशी म्हणजे ट्रिप प्लॅन केली आहे आणि खूप छान प्रकारे म्हणजे माझ्या भाच्यानी सगळं प्लॅन केलं आहे. आम्ही सगळेच म्हणजे फोर्टी प्लस मेंबर आहोत, जास्त करून फक्त निलेश आणि आरती ते लहान आहेत. तर आम्हाला म्हणजे लक्षात ठेवून त्यांनी अशी ट्रिप प्लॅन केली आहे की रेस्टही झाला पाहिजे, फिरणंही झालं पाहिजे, जिथं दर्शन करायचं तिथं दर्शनही झालं पाहिजे. तर अशी त्यांनी खूप छान प्लॅनिंग केलेली आहे. तर त्याच्या प्लॅनिंगनुसार आम्ही सगळं काही करणार आहोत. आणि जी पॅकिंग केली आहे त्यामध्ये सुद्धा आम्ही आमच्या आवश्यकतेनुसार म्हणजे आता आपली जी एज आहे त्या एजनुसार आपल्याला ज्या गोष्टी आपल्याला हव्या आहेत सोबत त्या पहिले घेतल्या आहेत, त्यांना प्राधान्य दिलं आहे. कम्फर्ट हा आधी बघितला आहे. दोन पैसे खर्च झाले तर चालतात, पण थोडा कम्फर्ट आपला पाहिजे. म्हणजे ॲडजस्टमेंट बाहेर जाऊन करणं हे कधी कधी शक्य नसतं आणि ते करायला नाही पाहिजे, मला तरी असं वाटतं. तर बघूया ट्रिप कशी होते. तर सकाळी आता उठायचं आहे, पण आता रात्री थोडीशी प्रिपेरिंग करून ठेवते, मेथी वगैरे धुवून ठेवते आणि बटाटे वगैरे शिजवून ठेवते, म्हणजे सकाळी मला जास्त काही होणार नाही. कारण जरी साडेतीन चारला उठले तरी दोन तासात ते सगळं बनवून स्वतःही रेडी होऊन स्टेशनला आम्हाला पोहोचायचं आहे. तर हे थोडंसं मग जरा उशीर वगैरे झाला तर म्हणून मग आता थोडीशी प्रिपरेशन करून ठेवते आणि भेटते तुम्हाला सकाळी.
गुड मॉर्निंग सर्वांना. तर टिफिन वगैरे बनवून झालेला आहे, छान मेथीचे पराठे वगैरे पॅक करून झाले आहेत. बनवताना व्हिडिओ वगैरे शूट केला नाही कारण एवढा वेळच नव्हता, खूप घाई झाली. साडेचारला उठले होते आणि आता साडेसात वाजत आहेत. गाडी थोडीशी थोडीशी लेट झाली आहे, त्यामुळे आम्ही आता आठ वाजता निघणार आहोत घरातून. आणि बाकी सगळं अजून रेडी झालो आहोत दोघं पण. निघूया थोड्या वेळाने. टिफिन वगैरे पॅक झालेला आहे. आता तुम्हाला डायरेक्ट स्टेशनला भेटूया आणि मग नंतर ट्रेनमध्ये सगळ्यांशी भेटवते. तर चला. सारांश,
ये बड़े बड़े दांत चार चार आठ.
खरगोश, ससा ससा इकडे बघ.
पेड़ा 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 पेड़ा
हा गोड आवडतं ना त्याला.
चेक करेंगे पहले पेड़ा ही और कुछ विचार है वो
किती वेळा गाडीसाठी आता? ये जर्नी स्टार्टेड. बाय कर, बाय कर. आम्ही चाललो फिरायला. सांग. <laughs> चला, आमची जर्नी स्टार्ट झालेली आहे. निघालोय आम्ही आता पूर्ण पंधरा तासाचा प्रवास. सारांचा नाश्ता सुरू झालेला आहे. <laughs> कुरमुरे.
प्रवास सुरू झाला आहे आणि एक दोन तीन तासाने मग नाश्त्याची वेळ झाली होती. तर मेथीचे पराठे जे मी आणले होते आणि वहिनीने चटणी, जवसची चटणी, शेंगदाण्याची चटणी आणि ठेचा आणला होता. तर बघा सगळेच मस्त मेथीचे पराठे, ठेचा, चटणीचा आस्वाद घेत आहेत. आणि मी आणि आरती आम्ही सर्व करत आहोत सगळ्यांना. खूप छान झाले होते पराठे, चटण्या देखील खूप छान होत्या. सगळ्यांनी असं मिळून छान असं म्हणजे खाऊन घेतलं नाश्ता आणि दुपारभर सगळ्यांनी रेस्ट केला पूर्ण प्रवास. दुपारी परत मग जेवणाचे डबे आणले होते, जेवण वगैरे केलं. तर आमची जी गाडी आहे ती व्हाया पुणे सोलापूर मार्गाने होती. तर जवळजवळ पंधरा तासाचा हा प्रवास होता, पण गाडी उशिरा झाल्यामुळे आम्ही दोन तास उशिरा पोचलो. तर इथं बघू शकतात, इथं हा लोणावळा आम्ही इथं क्रॉस करत आहोत. त्यानंतर पुणे सोलापूर वगैरे आम्हाला लागलेलं आणि त्यानंतर आम्ही आता इथं पोचलो आहोत हैदराबादला. भरपूर बॅग्स वगैरे होत्या, त्यामुळे लिफ्टने आम्ही गेलो सगळेच, म्हणजे सदस्य जे काही सोबत होते सगळ्यांचे बॅग वगैरे. तर आम्ही असे लिफ्टनेच बाहेर स्टेशनच्या बाहेर वगैरे गेलो. आणि तिथं जे नातेवाईक होते आरतीचे ते कार घेऊन आले होते, पण कारमध्ये एवढे जण शक्य नव्हतं म्हणून ऑटोमध्ये सुद्धा बसले.
निघालो आहोत हॉटेलच्या दिशेने. तर तुम्हाला दाखवते हॉटेल वगैरे कशी बुक केली होती. तशी ऑनलाईनच बुक केली होती निलेशने, पण छान हॉटेल मिळाली. पण आम्हाला दोन रूम पूर्ण म्हणजे पुरेशा नाही झाल्या, तर आम्ही तीन रूम बुक केल्या होत्या. तर पुढे तुम्ही बघत आहात की आमचा ऑटो सुरू ऑटो जात आहे, ज्याच्यामध्ये बॅग्स आहेत आणि अर्धे मेंबर्स तिकडे बसले आहेत आणि अर्धे मेंबर्स आम्ही कारमध्ये बसलो आहोत. तर ही आहे हैदराबाद सिटी. हैदराबाद सिटीमध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे आणि खूप छान मोठी सिटी आहे. आणि अजून यामध्ये काय काय आहे ते आता पुढे ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच. आणि हे आहे हॉटेल विंदू. तर इथं आम्ही थांबणार आहोत. इथं आम्ही रूम बुक्स केले आहेत. तर चला आता तुम्हाला रूमसुद्धा दाखवते. छान हॉटेल तर खूप छान प्रशस्त दिसत आहे, रूमसुद्धा खूप छान होत्या. तर चला एंट्री करूया.
आलो आहोत हॉटेलच्या रूममध्ये. फायनली हैदराबादला पोचलो आहोत आणि आता आम्ही थोडंसं खाऊन घेणार, जेवण करणार आणि मग नंतर इथं मस्त रेस्ट करणार आणि सकाळी फिरायला निघणार आहोत. हैदराबाद सिटी हैदराबाद सिटी पाहायला आम्ही निघणार आहोत. तर असे मस्त प्रशस्त रूम मिळाले आहेत आम्हाला प्रत्येकाला. छान रूम बुक केले आहेत निलूने. सामान वगैरे तर पडलेलं आहे. चला आता फ्रेश तर झालो आहोत, खाऊन घेतो आणि मग सकाळी तुम्हाला भेटतो. तर चला आजचा असा पूर्ण जर्नीचा आणि म्हणजे स्टार्ट जी जर्नी झाली होती हैदराबादची तिथून सुरुवात केला होता. तर तर आजचा ब्लॉग सुरू केला होता स्टार्ट म्हणजे जर्नी स्टार्ट केल्यापासून. तर आता उद्या जे आहे ते हैदराबाद आम्ही फिरणार आहोत, त्याचा ब्लॉग तुम्ही उद्या पाहणार आहोत. पण आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्याच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.